मोहपाची पाण्याची टाकी बनली विषारी अंबार. वीस वर्षापासून साचलेली उंदीर माकडांची घाण, प्रशासन मूग गिळून गप्प का? मोहपा शहर वार्ड क्रमांक शून्य तीन मधील मुख्य पाण्याच्या टाकीची स्थिती अत्यंत भयप्रद आहे. तपासणीत हे वास्तव्य समोर आलं की गेल्या वीस वर्षापासून या टाकीची एकदाही साफसफाई करण्यात आलेली नाही. याच टाकीतून संपूर्ण शहराला पिण्याच्या पाण्याचा पुरवठा केला जातो. टाकीच्या आत उंदीर, माकडे, कीटक, शेवाळ आणि मोठ्या प्रमाणात घाण आढळली असून नागरिकांचे आरोग्य गंभीर धोक्यात आले आहे. वार्ड रहिवासी मधुकरजी शेरजे यांच्यासह अनेक नागरिकांच्या घरात टाकीचे गढूळ पाणी ओव्हरफ्लो होऊन शिरते. अनेक वर्षापासून ही समस्या असतानाही प्रशासनाने या गंभीर मुद्द्याकडे पूर्णतः दुर्लक्ष केले आहे. टाकीच्या परिसरात साचलेला कचरा, तुटलेल्या भिंती आणि जनावरांचे मलमूत्र आढळले आहे, जी प्रशासनाची उदासीनता स्पष्टपणे दर्शवते. नागरिकांमध्ये या हलगर्जीपणामुळे तीव्र संताप आहे. एका नागरिकाने वीस वर्षापासून कोणी साफ केली नाही, हा आमच्या आरोग्याशी उघडपणे केलेला खेळ आहे, असं म्हटले. आरोग्यावर मोठा धोका. दूषित पाण्यामुळे पाचनरोग, त्वचेचे संक्रमण आणि जलजन्य आजारांचा धोका वाढला आहे. लहान मुले, महिला आणि वृद्धांना याचा सर्वाधिक फटका बसत आहे. ग्रामस्थांनी, सामाजिक कार्यकर्त्यांनी तीव्र इशारा दिला आहे की जर तात्काळ टाकीची साफसफाई, दुरुस्ती आणि पाण्याची गुणवत्ता तपासणी झाली नाही तर मोठ्या स्तरावर आंदोलन केलं जाईल. नागरिकांचा स्पष्ट आरोप आहे की हा केवळ हलगर्जीपणा नसून जनतेच्या आरोग्याशी केलेला गंभीर धोका आहे, जो आता सहन केला जाणार नाही. CT India News साठी विशेष प्रतिनिधी चंदू मडावी.